Hello everyone, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली मी आउट ऑफ स्टेशन असल्यामुळं मी हा व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण बऱ्याच मुलांचे मेसेज येत होते की दादा Provisional Admission सुरू झाले, घेऊ का नको? तर फार मुलं कन्फ्यूज होते. म्हटलं चला एकदा अपडेट देऊन देऊ. आणि जो युनिव्हर्सिटी जो स्कॅम करते तुमच्यासोबत, तो त्याचंसुद्धा मी इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ बघून मला बऱ्याचशा जणांचा मेसेज येईल, जे युनिव्हर्सिटीचे शिक्षक लोक माझ्याशी कनेक्ट आहे त्यांचा. बट ठीक आहे, ते वेगळा प्रश्न. बट मी तुम्हाला चुकीचं गाईड करणार नाही, कारण तुम्हीही माझे लहान भाऊ बहीण आहात. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया काय असतं एक कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन होणारी प्रोसेस. आणि आत्ताच ज्यांना कॉल येत आहे की तुम्हाला आत्ताच Provisional Admission देतो, त्या असतात Deemed University. त्यांचे कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन होत नसतं. कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन होतं ते गव्हर्नमेंट एडेड, त्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेज किंवा प्रायव्हेट कॉलेज जरी असले ते कॅप राऊंड थ्रू काही काही कॉलेज ॲडमिशन घेतात. पण काही कॉलेजनी काय केलं आहे, आधी फक्त काय होतं, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, त्यानंतर मुंबई युनिव्हर्सिटी, जळगावची आपली बहिणाबाई चौधरी अशी एक युनिव्हर्सिटी काहीतरी, अशा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज होत्या विभाग वाईज. बट आता काय झालं आहे, कॉलेजेस त्यांची युनिव्हर्सिटी काढते. युनिव्हर्सिटी काढल्याने काय फायदा होतो, याचे फायदे मी अगोदर तुम्हाला सांगतो. एक आता समजा ऑटोनॉमस कॉलेज असलं तर ऑटोनॉमस कॉलेजच्या एक्झाम वगैरे घेण्याचं हे सर्व कॉलेजला अधिकार असतात. त्यामुळे तो एक फायदा असतो की त्यांच्या अकॉर्डिंग ते एक्झाम कंडक्ट करतात, सिलेबस वगैरे हे करतात. बट युनिव्हर्सिटी काय असतं, पूर्ण कॉलेजचं करिक्युलम, त्यांची पूर्ण एज्युकेशन सिस्टम, त्यांचा सिलेबस वगैरे हा सर्व सर्व युनिव्हर्सिटीच्या ताब्यात असतो. म्हणजे त्यांना जे पटेल ते ते करतात, त्यांना जी फीस ठेवायची ती फीस ते ठेवतात. हे असतं एक युनिव्हर्सिटीचं, Deemed Universityचं. हा फरक आहे तुमचा CET through admission होणारे कॉलेजमध्ये आणि Deemed Universityमध्ये. तर आता बऱ्याच मुलांना कॉल येत आहे की आमच्या युनिव्हर्सिटीचे ॲडमिशन सुरू झाले, ते ॲडमिशन सुरू झाले. यामुळं काय झालं, मुलं कन्फ्यूज झाले की दादा जर आत्ताच ॲडमिशन झाले तर मला CET through cap राऊंडला ॲडमिशन मिळेल का? तर हो, 90% कॉलेज हे CET थ्रूच ॲडमिशन घेतात. त्यामुळे तुम्ही घाबरून जाण्याची गरज नाही. असे कितीही कॉल आले, तुमच्या पॅरेंट्सला आले, तुम्हाला आले, येतात कॉल येतात. आपले जे 12वीचे कॉलेजेस असतात ना, ते त्यांना नंबर शेअर करतात, आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करतात, त्यामुळे ते तुम्हाला कॉल येतात. कॉल आल्यावर घाबरून जायचं नाही, सरळ कट करून द्यायचा, टेन्शन घ्यायचं नाही. कारण तुम्हाला सांगतो, Deemed Universityचे काही फायदे पण आहे की समजा जे मुलं, समजा आता काही मुलांना अभ्यासामध्ये एवढं हे नसतं, बट रिसर्चमध्ये त्यांना फार हे असतं किंवा दुसरे वेगवेगळे प्रोजेक्ट करण्यात फार मजा येते. त्यामुळे त्या मुलांचं काय होतं, अटेंडन्स वगैरे मॅनेज होऊन जाते. त्यानंतर तुमचे आपलं पेपर वगैरे मॅनेज होऊन जातं, मार्क्स थोडे एक्स्ट्रा भेटून जातात. हे Deemed Universityचा फायदा आहे. पण आता समजा जे कॉलेज आहे लाईक MIT, MIT ही वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी, त्यानंतर DY Patil. आता DY पाटलांनी काय केलं आहे की जे DY Patil college of engineering आहे त्याचं सक्सेस बघून त्यांनी युनिव्हर्सिटी काढली. मुलांना यातला डिफरन्सच कळत नाही, त्यांना वाटतं आपण तर DY पाटलाला admission घेतोय, पण फरक आहे त्यात. युनिव्हर्सिटीचा लाँग टर्म विचार केला तर प्लेसमेंट आहे का, हा तुम्ही स्वतःला एकदा प्रश्न विचारा. तुम्ही स्वतःवर ट्राय करू नका. युनिव्हर्सिटी नवीन आल्या आहेत, त्यांच्या DY Patil college of engineering बघून तुम्ही DY Patil युनिव्हर्सिटीला प्लेसमेंट जाईल हे कशावरून, बरोबर आहे की नाही? आता JSPM ताथवडेचं जे कॉलेज आहे ऑटोनॉमस, ते ॲफिलेटेड टू सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी, पण JSPMवाल्यांची एक सेपरेट युनिव्हर्सिटी आहे. आता JSPM ताथवडेच्या प्लेसमेंट बघून JSPM युनिव्हर्सिटीला जातात का प्लेसमेंट? तर नाही. रामदेव बाबा हे एक असं कॉलेज होतं की जिथं 99, 98च्या पुढेच कॉलेजला admission मिळायचं, ते रामदेव बाबांनी मागच्या वर्षी युनिव्हर्सिटी केली. युनिव्हर्सिटी केल्यानंतर काय झालं की जे 99, 98 पडलेले जे मुलं होते त्यांच्या शेजारी 10 पर्सेंटाईलवाले मुलं पण बसायला लागलेत. तिथं कॉलेजचं करिक्युलम राहिलंच नाही, तिथं टॉपर लोकांच्या शेजारी दुसरेसुद्धा येऊन बसायला लागले. आणि जे आपला 60 आणि 120चा जो कोटा होता, युनिव्हर्सिटीवाले काय करतात, त्याला वाढवून देतात आणि 2-2.5 लाख फी करून देतात. त्याच्याने काय होतं, मुलांना काय, रामदेव बाबा कॉलेज आहे, पण आता तिथं प्लेसमेंटला कॉम्पिटिशन वाढली की नाही? जिथं 60 मुलांपैकी समजा फॉर एक्झाम्पल 10 कंपन्या येत होत्या 60 मुलांमध्ये, आता तिथंच त्या 10 कंपन्या किंवा 12-13 कंपन्या येणार. किती मुलांमध्ये? 250 ते 300 मुलांमध्ये. आणि फीस पण किती घेणार? 2.5 ते 3 लाख. जरी ते बाहेर दाखवता की आम्ही मेरिट बेस घेतो, आम्ही मेरिट बेस घेतो वगैरे, तर ते कुठलंही मेरिट बेस नसतं, ते फक्त बाहेर सांगायच्या गोष्टी असतात. जर समजा एखाद्याने 1-2 लाख रुपये एक्स्ट्रा दिले की ते त्याला admission देत असतात. हे फक्त बाहेर सांगायची गोष्ट असते की आम्ही मेरिट बेस घेतोय, आम्ही मेरिट बेस घेतोय. त्यामुळे तुम्ही हा स्कॅम लक्षात घ्या. हे जे युनिव्हर्सिटी, Deemed University मी कोणालाही सजेस्ट करत नाही. मी डायरेक्ट सांगतो की गव्हर्नमेंटच्या आपल्या CETच्या कॅप थ्रू जे तुम्हाला कॉलेज अलॉट होते त्याला तुम्ही admission घ्या. Deemed University हे नवीन आल्यात, नवीन आल्यापेक्षा त्यांनी जी कन्सेप्ट वापरली की आपल्या आधीच्या कॉलेजच्या सक्सेसवरून त्यांनी युनिव्हर्सिटीज काढल्या आणि बक्कळ फीस पण लावली आणि बक्कळ शिक्षणाचा धंदा लावला. लाईक किती पण मुलं घ्यायची आणि किती पण फीस घ्यायच्या, हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही या याच्यात येऊ नका. जरी तुम्हाला फोन आले की तुमचं Provisional Admission करून घ्या, नंतर तुम्हाला admission वगैरे भेटणार नाही, तर हे सर्व चुकीचं आहे. CET थ्रूच तुम्हाला admission भेटणार. कॅपची प्रोसेस काय असते मी हे तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये सांगणार, पूर्ण डिटेल प्रोसेस सांगणार. आन्सर की आल्यानंतर काय काय प्रोसेस असते हे सर्व डिटेल सांगणार. बट कुणालाही कॉल येत असेल युनिव्हर्सिटीकडून तर सरळ कट करायचा. मी सुद्धा माझ्या वेळेस सरळ कट करायचो. पॅरेंट्स काय असतात, थोडे हळवे असतात.
त्यांना ही सगळी प्रोसेस माहिती नसती. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ पॅरेंट्सलासुद्धा दाखवा, त्यांचे डोळे उघडा. पॅरेंट्स काय करतात, कॉल आल्यावर म्हणतात हो 2.5-3 लाख रुपये. आता मेरिट बेस ॲडमिशन हे फार कमी युनिव्हर्सिटीज घेत आहेत, घेतच नाही, नाहीच्या बरोबरीने. त्यामुळे तुम्ही कॅप राऊंडलाच प्रेफर करा. मेरिट बेस ॲडमिशन हे फक्त कॅप राऊंडनीच होतं. शिक्षणाचा हा जो धंदा लावला आहे, 2.5-3 लाख रुपये तुम्ही फी भरताय. ज्या ठिकाणची रामदेव बाबाची 80-90 हजार फी होती ती आज 2.5 लाखाला टेकली आहे. MIT world peace university 5.5 lakh रुपये वर्ष घेत आहे. 5.5 लाख रुपये? अरे 5.5 लाख रुपयामध्ये तुमचं गव्हर्नमेंट कॉलेजला इंजिनिअरिंग कंप्लीट होते आणि तिथं ती एका वर्षाची फी आहे. त्यामुळं अटक अशा कुठल्याही युनिव्हर्सिटीच्या कॉल सेंटरच्या ताब्यात तुम्ही येऊ नका. कुठेही प्रोव्हिजनल ॲडमिशन वगैरे काय कन्सेप्ट असते ती घेऊ नका. तुम्ही CETच्या कॅप थ्रूच जा, ऑफिशियली जा आणि लिगली जा. नाहीतर तुम्ही आता ॲडमिशन घेशाल, 250-300ची बॅच आहे, प्लेसमेंटला कंपन्याच नाही, कॉलेजच्या नावावरून घेतली पण प्लेसमेंट तर येतच नाही, तर मग काय करणार? त्यामुळं शिक्षणाचा हा जो धंदा लावला आहे याच्यापासून तुम्ही डोळे उघडा आणि कॅप थ्रू जा. जे काही कॅपची प्रोसेस असेल ते मी उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये सांगेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या पॅरेंट्सला नक्की शेअर करा. तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब व कमेंट आणि लाईक करा. Thank you.